नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सायली मात्र अर्जुनची तेल मालिश करून देत असते, तेव्हा मात्र आता अर्जुन तिला म्हणत असतो, खरं तर मी फक्त ऑफिसचंच काम करतो, तुम्ही मात्र या केसमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व आहात आणि घरातली सुद्धा सगळी कामं तुम्ही करतात, त्यामुळे तुम्हाला खरं तर तेल मालिशची गरज आहे. तेव्हा ती म्हणते, अहो माझ्या डोक्याला तेल लागलं ना तर मग मला खूपच आळसल्यासारखं होतं. तर तेव्हा मात्र आता तो म्हणतो, नाही नाही बाकी मला काही माहीत नाही, मी लावणार आज तुमच्या डोक्याला तेल आणि इथे बसा तुम्ही. आणि खूप आग्रह करून आता तो सायलीला तिथे बसवतो. त्यानंतर आता अर्जुन मात्र स्वतःच्या हाताने सायलीच्याही डोक्याला तेल लावून देतो आणि मालिश करून देतो. त्यानंतर मात्र सायलीलाही खूपच बरं वाटत असतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सगळेजण डायनिंग टेबलवरती जेवत असतात. तेवढ्यात मात्र तिथे अर्जुन येतो आणि तो म्हणू लागतो की प्रिया, तुझ्यासाठी मी वेडिंग गिफ्ट आणलेलं आहे आणि हे घे, आणि असं म्हणून एक इनोलोप तो तिच्या हातात देतो. तेव्हा मात्र ते ती उघडते आणि त्यावर लीगल नोटीस असते. त्या ते बघून मात्र ती आता त्याला जाब विचारते, घरच्यांशी कोणी असं वागतं का? तेव्हा मध्येच कल्पना विचारते, काय झालं, काय आहे त्या पत्रामध्ये? तर तेव्हा मात्र आता लगेचच ती सांगते आणि तेवढ्यातच अर्जुनमध्ये बोलतो की हिला चौकशीसाठी आता पुन्हा हजर राहावं लागणार आहे, याची लीगल नोटीस आहे. हे ऐकून मात्र आता सगळ्या सुभेदारांना प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.